मनमाड येथून विठुरायाच्या भेटीसाठी पंढरपूरकडे निघालेल्या संत राजाराम महाराज उर्फ संत कैकाडी बाबा, सच्चिदानंद संत साईबाबा, हरिभक्तपरायण कोंडीराम काका व गुरुवर्य हरिभक्तपरायण रामदास महाराज यांच्या पालखीचे कोपरगाव येथे मंगळवारी आगमन झाले. या पवित्र पालखी सोहळ्यासोबत स्वतः हरिभक्तपरायण भारत महाराज जाधव उपस्थित होते. गेल्या बत्तीस वर्षांपासून कोपरगाव येथील प्रसिद्ध व्यापारी नारायण शेठ अग्रवाल व त्यांच्या परिवाराकडून या पालखीचे स्वागत आणि सेवा केली जाते. त्याच पद्धतीने यंदा या पालखीचे फटाक्यांची आतिषबाजी आणि ढोल ताशांच्या गजरात उत्साहात स्वागत करून कृष्णाई मंगल कार्यालयात निवास व भोजनाची उत्कृष्ट व्यवस्था करण्यात आली. तसेच सर्व वारकऱ्यांना बॅग भेट म्हणून देण्यात आल्या. यावेळी दिंडीत आलेल्या वारकऱ्यांवर संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने फिरत्या दवाखान्यात मोफत औषध उपचार करण्यात आले. या ठिकाणी आरती, भजन व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रद्धेने पार पडले. यावेळी भक्तिगीतांच्या तालावर महिला आणि पुरुष वारकऱ्यांनी ठेका धरला. या कार्यक्रमासाठी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थिती लावली. त्यामध्ये संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे, पालखीचे सर्वेसर्वा हरिभक्तपरायण भारत जाधव महाराज, तहसीलदार महेश सावंत, पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार, नायब तहसीलदार चंद्रशेखर कुलथे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक राठोड, अमृत संजीवनीचे चेअरमन पराग संधान, माधवराव देशमुख, बिल्डर प्रसाद नाईक, कैलास शेठ ठोळे, डॉक्टर संकेत मुळे, मनोज शेठ अग्रवाल, सुधीर डागा, सनी वाघ, आदिनाथ ढाकणे, सुनील फंड, विमल पुंडे, बडदे नानी, बबलू वाणी, विजया देवकर आदींसह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आलेल्या पाहुण्यांचा अग्रवाल परिवाराकडून सत्कार करण्यात आलाय. तसेच संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे यांना संत तुकाराम महाराज परिधान करत असलेली हुबेहूब पगडी परिधान करत नारायण शेठ अग्रवाल यांनी आगळावेगळा सत्कार केला. कृष्णाई बँक्वेट हॉल येथे कार्यक्रम झाल्यानंतर वारकरी आणि उपस्थित मान्यवरांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. तसेच अनेक प्रतिष्ठित नागरिकांनी सेवा दिली. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नारायण शेठ अग्रवाल, त्यांच्या पत्नी सुषमा अग्रवाल, मुलगा विरेश अग्रवाल, सून पूजा अग्रवाल, जितेंद्र गंगवाल, दीपक अग्रवाल, योगेश जोबनपुत्रा, विशाल अग्रवाल, पाचोरा रो रोटरी क्लब सदस्य आणि दिलीप कोल्हे मित्रमंडळाचे सदस्य आदींनी परिश्रम घेतले. यावेळी बोलताना बिपिनदादा कोल्हे म्हणाले की नारायण शेठ अग्रवाल व त्यांचा परिवार गेल्या बत्तीस वर्षांपासून वारकऱ्यांची सेवा करण्याचे कार्य अत्यंत उत्साहात व श्रद्धेने करत आहे. प्रशासन, डॉक्टर, व्यापारी, पत्रकार, राजकीय पक्षांचे पदाधिकारी हे सर्वजण या पुण्यकार्याला आपलं मानून सहभागी होतात. ही परंपरा म्हणजे एक आध्यात्मिक उत्सव आहे.
गेल्या बत्तीस वर्षापासून नारायण शेठ आणि त्यांचे सर्व सहकारी मोठं आदरातिथ्य त्या ठिकाणी करतात, सगळ्या समाजातील लोकांना या ठिकाणी एकत्र गोळा करतात. आणि नारायण शेठचं वैशिष्ट्य आहे, दरवेळेस ते काहीतरी नवीन काढतात. मला सुद्धा आधी टोपी आम्हाला टोप हा घालून दिला, तुकाराम संत तुकाराम महाराजांचा हा टोप आहे. तर मी म्हटलं आता कारण की इतर कार्यक्रमामध्ये मी काही असले घातलं तरी लगेच काढून ठेवतो, पण हे मोठं फार मोठी जबाबदारी आहे. हे जे घातलंय सगळ्या तुमच्या समोर घातलेलं आहे. मी आज बरोबर भारतभर जवळजवळ शंभर मंदिरांचे उद्घाटन केलेले आहे, मी बऱ्याच ठिकाणी सत्कार घेतलेले आहे, पण आजच्या ह्या सत्कारातून मी गायवरून गेलो, कारण की आजचा हा जो संत तुकाराम महाराजांची, मला वाटतं की ही जे वारकरी मंडळी तुमची सेवा ही जी करायला कोपरगावकरांना इथं मिळते, थोडं आम्ही आमचं स्वतःचं हित त्याच्यामध्ये आहे, कारण की तुमची सेवा आम्ही ज्यावेळेस करतो तर आम्हाला वाटतं की त्याचा आशीर्वाद पांडुरंगाचा आमच्या सुद्धा याच्यावरती यावा असं कधी त्यांना घातलंय घालतोय स्वार्थ संपला, कारण की पण तो आशीर्वाद मिळण्यासाठी सुद्धा ही सेवा करावी लागते आणि ती सेवा नारायणराव अग्रवाल यांच्या रूपाने आम्हाला करायला मिळते. म्हणून त्या नारायणरावांचं मला खूप कौतुक त्या ठिकाणी वाटतं, त्यांचं कुटुंबियाचं कौतुक वाटतं. त्यांच्या कुटुंबातले सगळे आता पाहिलं, त्या आता ज्यावेळेस आरती चालू होती ते सगळे त्या ठिकाणी त्या आरतीमध्ये मग्न होऊन गेलेले, पाहिजे त्या लहान मुलीपासून ते सगळेच मग्न होऊन गेलेले मला पाहायला मिळाले. म्हणजे ही जी परंपरा आहे, ही परंपरा गेल्या बत्तीस वर्षाची अखंड केवळ ठेवायची मला वाटतं की साधी गोष्ट नाही. आणि ज्या संस्कृतीने जगावरती जगाला एक वेगळा संदेश दिला, हिंदू संस्कृतीने एक जगाला वेगळा संदेश दिलेला. आज आपण पाहतोय जगामध्ये की सगळीकडे उच्च नीच रंगभेद या सगळ्या गोष्टीचा भेदभाव आपल्याला पाहायला मिळतो. आपल्या या सगळ्या संतांनी आजही आपण पाहतो वार ज्यावेळेस दिंडीमध्ये वारकरी चाललेला असतो, कोण छोटा कोण मोठा नाही, ज्यावेळेस एकमेकाच्या पाया त्या ठिकाणी पडतात, हे कारण की त्याचं उदाहरण आहे की कोणीही उच्च नाही, कोणीही नीच नाही.
कोपरगाव या ठिकाणी आमचे नारायण शेठ अग्रवाल गेल्या अनेक वर्षापासून या पालखीचं स्वागत मोठ्या आनंदाने आणि प्रेमाने करतात. नुसतं स्वागतच करत नाही, पण वारकऱ्यांना रस्त्यामध्ये लागणाऱ्या ज्या काही वस्तू असतील, त्यांना लागणाऱ्या ज्या गरजेपुरत्या ज्या काही गोष्टी असतील, तेही या ठिकाणी ते पुरवण्याचं काम करतात. जेवणही देतात, आसराही देतात. या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर अनेक मान्यवर या ठिकाणी आहेत. या भागाचे लोकप्रिय नेते बिपिन दादा कोल्हे पाटील, कोल्हे पाटलांचं आणि आमचं खूप जुनं नातं आहे. आज दादाही या ठिकाणी या कार्यक्रमाला आले. गेल्या वर्षी त्यांच्या धर्मपत्नी त्या कार्यक्रमाला होत्या आणि गेल्या अनेक वर्षापासून नारायण शेठ अग्रवाल त्या कार्य या पालखीचं स्वागत करतात. त्यांच्या नावातच नारायण आहे.
चाललोय कोणाच्या भेटीला आम्ही? नारायणाच्या.
मित्रांनो, कोपरगाव नगरीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. अतिशय हर्षोल्लासाच्या वातावरणामध्ये हे सगळे वारकरी पुढच्या एक महिनाभर संसाराचं सगळं ओझं विसरून किंवा सगळ्या चिंता विसरून भक्तिभावानं पंढरपूरच्या दिशेनं जशी जशी वाट करत पुढे जातात तसं त्यांचं मनावरचं ओझं हलकं होत जातं आणि फक्त समोर पांडुरंग दिसतो. अतिशय चांगली कोपरगाव नगरीमध्ये अग्रवाल साहेबांनी यांची व्यवस्था केलेली आहे. मी जास्त काय बोलणार नाही, पण एवढं सांगू इच्छित की अग्रवालजी, आपण म्हणलात की या ठिकाणी सगळ्यांना सगळ्या व्यवस्था देण्याचा आपण प्रयत्न करता. ऍक्च्युअली सगळेजण आपण पांडुरंगाच्या भेटीला जात असतो, परंतु अग्रवालजी आपल्या स्वरूपात पांडुरंगाला पाहतात, म्हणून ते या भावने भावनेनं आपली सगळ्यांची सेवा करू शकतात. मागचे बत्तीस वर्ष एवढ्या निर्मळ भावनेनं सेवा करतात, याचा अर्थ त्यांच्या मनातून ते सेवा करतात. असं दुसरं तिसरं काही न म्हणता, पडिले वळण इंद्रिया सकळ भाव तो निराळा नाही तुझ्या, पांडुरंग मनी पांडुरंग ध्यानी जागृती सुसपनी पांडुरंग, असं त्यांच्या अंगवळणी पडलेला आहे. दुसरा तिसरा भाव नसून अंगवळणी पडलेले वळण आहे की येणाऱ्या वारकऱ्यांचं स्वागत करावं आणि त्या भावनेनं कोपरगाव नगरीत आपलं प्रशासनाच्या वतीनं देखील स्वागत आहे.
कैकाडी महाराजांची दिंडगी दिंडी आज आपल्या कोपरगाव शहरी माझ्या निवासस्थानी आली आहे. गेल्या बत्तीस वर्षापासून ही दिंडी माझ्या निवासस्थानी येते, याचा मला खूप अभिमान आहे, आनंद आहे. या कार्यक्रमाकरता माझे पूर्ण परिवार, माझी मिसेस सौ सुषमा, सुनबाई पूजा, माझ्या सुपुत्र चिरंजीव विरेश हे सर्वजण खूप मेहनत करतात. तसेच माझी मित्रमंडळी सुद्धा खूप मेहनत करते. या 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 कार्यक्रमाकरता संपूर्ण कोपरगाव शहरातून सर्व सर्व क्षेत्रातली, सर्व समाजातील, सर्व धर्मातली लोक आवर्जून उपस्थित राहतात, याचा मला अत्यंत आनंद होत आहे. आज या वारकरी या वारकऱ्यांना माझ्या परिवाराच्या वतीने बॅगा, प्रवासी बॅगा वाटण्यात आल्या. दरवर्षी काही ना काही वस्तू त्यांना मी सप्रेम भेट देत असतो. या कार्यक्रमाकरता मला सहकार्य करणारे अनेक व्यक्तींचा आभार मानतो.